हॅलो, हाय, नमस्कार. मी दीपिका पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर subscribers आपण कसे वाढवू शकतो असं एका भाऊंनी मला विचारलेलं आहे, तर त्यासाठीच मी हा व्हिडिओ बनवलेला आहे की आपण subscribers कसे वाढवू शकतो. तर माझा अनुभव मी तुम्हा सर्वांसोबत शेअर करणार आहे, कारण की यूट्यूबवरती तुम्ही सर्च केलं तर भरपूर असे तुम्हाला व्हिडिओ मिळतील की त्यांनी ट्रिक्स टिप्स सांगितलेले आहेत, पण मी माझा अनुभव तुमच्यासोबत शेअर करणार आहे की मी कशाप्रकारे माझे subscribers वाढवलेले आहेत. अगदी मी सहा ते सात महिन्यामध्ये मी माझ्या सबस्क्रायबर्सची ग्रोथ आहे इतक्या फास्टपणे मी वाढवलेली आहेत. खूप जणांचे अगदी महिन्या दोन महिन्यामध्ये होत असतील, अगदीच मला माहीत नाही ते कसे पूर्ण करतात, पण मी कशाप्रकारे माझे सबस्क्रायबर वाढवत आहे, अजूनही वाढत आहेत आपले subscribers. तर हजारही subscribers माझे झाले नव्हते तेव्हापासून मी जी कन्सिस्टन्सी ठेवायला सुरुवात केली आपल्या या चॅनलवरती, त्यामुळेच आपले subscribers लवकरात लवकर पूर्ण होत आहेत आणि आता पाच हजार subscribers माझे पूर्ण होणार आहेत. तर एका भाऊंनी विचारलेलं आहे की ताई तुम्ही तुमचे subscribers कसे वाढवले आणि कोणत्या गोष्टीमुळे आपले subscribers वाढतात. तर सांगायचं मला डायरेक्टली हेच आहे की शॉर्ट्स व्हिडिओमुळे तुमचे subscribers पटकन वाढवू शकतात. म्हणजे शॉर्ट्स व्हिडिओ जर तुम्ही जास्तीत जास्त अपलोड केले तर तुमचे सबस्क्रायबर वाढू शकतात. पण जर नुसतं शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड केले म्हणजे आपले सबस्क्रायबर वाढतात एवढं आपल्याला जरी कळालं तरीसुद्धा आपण ते वर्क कसं करायचं किंवा आपल्या चॅनलवरती ही गोष्ट आपण अपलोड करून आपले सबस्क्रायबर कसे वाढवायचे ही गोष्ट मात्र हे आहे. शॉर्ट्स व्हिडिओ तुम्ही अपलोड करायला सुरुवात केली म्हणजे लगेचच तुमचे सबस्क्रायबर वाढतात का? नाही. अगदी तुम्ही आज सुरुवात केली आणि उद्या तुमचं चॅनल ग्रो होणार आहे असं जर तुम्ही स्वप्न पाहत असाल तर एकदम हे चुकीचं आहे. कुठलीही गोष्ट जेव्हा आपण सुरुवात करतो तेव्हा त्याचा रिझल्ट आपल्याला लगेच पाहायला मिळत नाही. त्यावर जेव्हा आपण प्रयत्न करत असतो, नवीन नवीन गोष्टी शिकत असतो आणि एखादी गोष्ट, प्रत्येक क्षेत्र हे वेगवेगळं आहे, जे क्षेत्र वेगळं आहे त्या त्या क्षेत्रानुसार आपल्याला काम करावं लागतं. मग त्यानुसारच यूट्यूब हे सुद्धा एक वेगळं क्षेत्र आहे. मग हे क्षेत्र कशा प्रकारे काम करतं, इथे आपल्याला कशा प्रकारे काम करावं लागतं, ह्या गोष्टी आपल्याला आधी समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. अगदी मी दोन वर्षापासून माझं चॅनल चालू केलेलं आहे, अजूनही माझे जे चॅनल मॉनिटाईज तर झाले नाही, पण माझे subscribers मी वाढवून घेतलेले आहेत. तर तर मी शॉर्ट्स व्हिडिओ जास्तीत जास्त पोस्ट केलेले आहेत आणि त्यामुळेच माझे subscribers जे आहेत ते वाढलेले आहेत. पण नुसते शॉर्ट्स व्हिडिओ मी अपलोड केले म्हणून माझे subscribers वाढले का? तर मित्रांनो, जेव्हा आपण वाय टी स्टुडिओ चेक करतो त्यामध्ये आपल्याला दिसत असतं की आपले कोणते व्हिडिओज व्हायरल होत आहेत कोणते व्हिडिओज आपले आहेत जे लोकांना आवडत आहेत, कोणते व्हिडिओज आपले जास्तीत जास्त व्ह्युअर्स बघायला आवडत आणि ज्यातून आपल्याला सबस्क्रायबर्ससुद्धा मिळत आहेत, तर असेच व्हिडिओचे जे कंटेंट आहे तोच कंटेंट आपल्याला धरावा लागतो आणि बनवायला सुरुवात करावी लागते. तर अक्षरशः एक वर्ष मला कळालंच नाही की माझे कोणते जे शॉर्ट व्हिडिओ आहे ते व्हायरल जात आहेत, मला कळालं नाही. तर ही चूक तुमच्यासोबतही होऊ नये असंच मला वाटतं. म्हणून please Y T studio, YouTube studio अशी एक ॲप असते, ती तर आपल्याला डाउनलोड करून घ्यावीच लागत असते. यूट्यूब चॅनल तुम्ही जर वापरत असाल किंवा यूट्यूबवरती काम करत असाल तर. तर भाऊ तुम्ही यूट्यूब स्टा चॅनल जे वाय टी स्टुडिओ आहे ते ओपन करा. तिथे तुम्हाला दिसतील की तुमचे कोणते व्हिडिओज जास्तीत जास्त लोकं बघत आहेत, तर त्याच कंटेंट तोच कंटेंट तुम्ही धरून चालावा लागेल आणि त्याच कंटेंटवरती तुम्हाला सारखे सारखे व्हिडिओज अपलोड करावे लागतील, तेव्हाच कुठं जाऊन तुमचे सबस्क्रायबर्स वाढणारे आहेत. जसं की गेल्या वर्षी जेव्हा बाबासाहेबांची जयंती होती तेव्हा मी बाबासाहेबांवर आधारित व्हिडिओज अपलोड करायला सुरुवात केली आणि प्रचंड त्याला चांगला प्रतिसाद मिळाला. तिथून मला एक सबस्क्रायबर, दोन सबस्क्रायबर्स असं एका व्हिडिओजमधून एक सबस्क्रायबर, दोन सबस्क्रायबर्स असे मिळायला लागले. म्हणजे होतं असं की जेव्हा आपण व्हिडिओ पोस्ट करतो, एखादा शॉर्ट्स व्हिडिओ पोस्ट करतो, तेव्हा यूट्यूब तो जो शॉर्ट्स व्हिडिओ आपण ओ पोस्ट केलेला आहे ते शॉर्ट व्हिडिओचा जो कंटेंट आहे, कोणते लोक तो कंटेंट बघत आहेत त्याच लोकांसमोर आपला तो व्हिडिओ यूट्यूब काय करत असतो, पुढे पुढे पाठवत असतो. मी जे देशभक्तीपर गीतं आहेत, महापुरुषांवर आधारित गीत आहेत, तर तेच व्हिडिओ माझे व्हायरल जात आहेत. मग मी तोच कंटेंट मी धरलेला आहे आणि मी त्याच्याशी निगडीतच जास्तीत जास्त व्हिडिओज बनवते आणि शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड करते आणि त्यातून मला खरंच इतका छान तुमचा सप जो प्रतिसाद आहे तो मिळालेला आहे. व्हिडिओ पोस्ट केल्या केल्या अक्षरशः व्ह्यूजसुद्धा वाढतात आणि त्यातून मला सबस्क्रायबर्ससुद्धा मिळत असतात. तर त्यामुळेच ज्यांनाही सबस्क्रायबर वाढवायचे असतील त्यांनी एकदा वाय टी स्टुडिओ तुम्ही चेक करा की तुमचा कोणता कंटेंट लोकांना आवडत आहे. जो कंटेंट तुमचा लोकांना आवडत आहे तोच कंटेंट तुम्ही पकडून ठेवा आणि त्याच्याशी रिलेटेडच तुम्ही व्हिडिओज बनवत राहा. जर तुम्ही तुमचा कंटेंट सारखा बदलत राहिले ना तर मग ते हे होऊन जातं, वाढत नाही एकदम सुरुवातीला. तर जेव्हा आता दुसरी एक गोष्ट मी सांगते, आता कंटेंट आपला कोणता व्हायरल जातो आहे त्यासही निगडीत आपल्याला व्हिडिओज बनवावे लागतात, शॉर्ट्स व्हिडिओ बनवावे लागतात, तेव्हाच आपले सबस्क्रायबर्स वाढतात आणि व्ह्यूजसुद्धा वाढतात. हाही गोष्ट तुम्हाला समजली. आता दुसरी गोष्ट मी सांगते. तर दुसरी गोष्ट अशी की जेव्हा आपल्याला माहीत नसतं, आपण शून्यापासून सुरुवात करत असतो, विचार करा, तर तेव्हा आपल्याला माहीत नसतं की आपण कोणता कंटेंट जास्तीत जास्त अपलोड करायला. तेव्हा मात्र तुम्ही तुमच्या मर्जीचे कंटेंट अपलोड करू शकता. तुम्हाला जे काही आवडतं, जे काही तुम्हाला जमतंय ते सगळं तुम्ही पोस्ट करत राहा. हळूहळू नक्कीच तुम्ही जर रेग्युलॅरिटी ठेवली तर नक्कीच यूट्यूब जो आहे तुमचा व्हिडिओ लोकांपर्यंत पाठवत असतो, इम्प्रेशन पाठवत असतो आणि व्ह्युअर्सना जर आवडलं तर त्यातून तुम्हाला subscribers मिळतच असतात. तर त्यामुळे शॉर्ट्स व्हिडिओमुळे तुमचे subscribers वाढणार आहेत. शॉर्ट्स व्हिडिओ जास्तीत जास्त अपलोड करा जेणेकरून तुमचे subscribers वाढतील. पण शॉर्ट्स व्हिडिओमुळे जास्त अर्निंग आपल्याला करता येत नाही. यूट्यूबवरती आपण काम करतो याचा अर्थ आपण अर्निंग, आपण काहीतरी त्यातून आपल्याला काहीतरी त्यातून फायदा होणार आहे ह्यासाठीच आपण कुठेतरी काम करत असतो. असंच उगाच टाइमपास म्हणून आपण तर काम करणार नाही ना यूट्यूबवरती. तर यूट्यूबवरती सक्सेस होण्यासाठीच प्रत्येकजण यूट्यूबवरती काम करत असतो. त्यामुळे जर तुम्हाला अर्निंग जर जास्त करायचे असेल तर अर्निंगच्या दृष्टीने म्हणाल तर शॉर्ट्स व्हिडिओमधून अर्निंग तुम्हाला जास्त होत नाही. त्यामुळे जर subscribers वाढवायचे असतील तर नक्कीच तुम्ही शॉर्ट्स व्हिडिओचा शॉर्ट्स व्हिडिओचा उपयोग करू शकता. शॉर्ट्स व्हिडिओ जास्तीत जास्त अपलोड करा, तुमचे subscribers नक्कीच वाढतील. कारण की शॉर्ट्स व्हिडिओ जे आहे ते कमी ड्युरेशनचे असतात, लोकांपर्यंत पटकन पोहोचतात आणि त्यातून लोकांना समजतं की हां हे हे चॅनल आहे. जर तुमचा कंटेंट त्यांना आवडला तर नक्कीच ते तुम्हाला सबस्क्राईब करत असतात. पहिल्या व्हिडिओला ते तुम्हाला सबस्क्राईब करणार नाहीत, दुसऱ्या व्हिडिओला करणार नाहीत, पण जेव्हा कन्सिस्टन्सीने तुम्ही व्हिडिओज अपलोड करत असतात आणि यूट्यूबचं जे क्रायटेरिया असा आहे की जे रेग्युलरली व्हिडिओ अपलोड करत असतात, यूट्यूब त्याचे व्हिडिओ जे आहे तो पाठवत असतो वेगवेगळ्या लोकांपर्यंत. मग काय होतं, आज जर आपण व्हिडिओ बघितला तर उद्यासुद्धा, उद्या जर त्या त्याच व्यक्तीने व्हिडिओ पोस्ट केला तर त्याचं जे व्हिडिओचं इम्प्रेशन आहे ते आपल्यापाशी येतच असतं. मग तुमचा एक कंटेंट आवडणार नाही, दुसरा आवडणार नाही, तिसरा, असे तुम्ही जर जास्तीत जास्त कंटेंट जेव्हा अपलोड करता तेव्हा कुठला तरी एक कंटेंट जो आहे तो लोकांना आवडतच असतो. त्यामुळे ना रेग्युलॅरिटी ठेवा. जर subscribers वाढवायचे असेल तर शॉर्ट्स व्हिडिओचा आधार घ्या. वॉच टाईम जर वाढवायचा असेल तर तुम्हाला long व्हिडिओ आणि लाईव्ह ह्या दोन गोष्टी कराव्याच लागतील. जर यूट्यूबवरती खरंच तुम्हाला काम करायचं असेल तर माझा स्वतःचा अनुभव मी सांगते की उगाच तुम्ही टाईम तुमचा वायफळ घालू नका. जसं की काय केलेलं आहे बघा, मला सुरुवातीला कळालंच नाही. मला असं वाटायचं की माझं शॉर्ट्स व्हिडिओद्वारे चॅनल मॉनिटाईज होऊन जाईल, पण आपण जेव्हा छोटे यूट्यूबर असतो, शून्यापासून सुरुवात करतो, आपण व्हायरल जात नाही, आपली कोणतीच शॉर्ट व्हिडिओ लवकर व्हायरल जात नाही.
अक्षरशः एका वर्षानंतर माझी एक शॉर्ट्स व्हिडिओ व्हायरल गेलेली आहे, तिला एक लाख व्ह्यूज आलेले आहेत. म्हणजे विचार करा की असं असतं. तर तुम्ही ना सुरुवातीपासूनच long video, लाईव्ह आणि जमतील तेवढे शॉर्ट्स व्हिडिओ ह्या तिन्ही गोष्टी करत राहा, नक्कीच तुमचं चॅनल लवकरात लवकर ग्रो होण्याच्या मार्गावर राहील. तर दुसरी एक सजेशन सांगायची हेच आहे की तुम्हाला जर ह्या तिन्ही गोष्टी एक एकच दिवशी होत नसतील, आता ह्या गोष्टी करायच्या म्हणजे डेली तुम्हाला ह्या गोष्टी कराव्या लागतील, दररोजच तुम्हाला शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड करावे लागतील, दररोज long video अपलोड करावे लागेल आणि दररोज लाईव्ह करावी लागेल. तर ह्या तिन्ही गोष्टी तुम्हाला कधी कधी ॲडजस्ट करणं शक्य होत नाही, कारण की तुम्हाला काही तुमच्या घरच्या वैयक्तिक जबाबदाऱ्यासुद्धा असतातच. जास्तीत जास्त तर लेडीज आहेत म्हणा यूट्यूबवरती की ज्या घर वगैरे सांभाळून, मुलांना सांभाळून आपलं करिअर घडवू पाहतात यूट्यूबला, तर त्यामुळे त्यांना तर वेळेचा ॲडजस्टमेंट करणं शक्य होत नाही. मग तुम्ही समजा आत्ता आत्ता चॅनल तुमचं ओपन केलेलं आहे आणि तुम्हाला सुरुवातीला तुमचं वन के जे सबस्क्रायबर्सचं जे टार्गेट आहे ते पूर्ण करायचं असेल तर ठीक आहे, मग तुम्ही सारखे शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड करत जा, सारखं अपलोड करत जा आणि नुसता एक शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड करून तुमचं चॅनल ग्रो होणार नाही लवकरात लवकर. तुम्हाला दिवसाचे दहा तरी शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड करावे लागतील. सकाळी दोन तीन, दुपारी दोन तीन, संध्याकाळी दोन दोन तीन, रात्री दोन तीन, असे जेव्हा तुम्ही जास्तीत जास्त शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड करता तेव्हा कुठे जाऊन तुमचे शॉर्ट्स व्हिडिओ लोकांपर्यंत, जास्तीत जास्त लोकांपर्यंत यूट्यूब पोहोचवत असतो. त्यामुळे फक्त एक शॉर्ट व्हिडिओ अपलोड केला आणि माझे सबस्क्रायबर वाढतील असा विचार करून चालणार नाही. तुम्हाला जास्त जर शॉर्ट्स व्हिडिओचा क्रायटेरिया तुम्ही धरून चालताय तर तुम्हाला जास्तीत जास्त शॉर्ट्स व्हिडिओजच अपलोड करावे लागतील. तर सबस्क्रायबर वाढण्यासाठी शॉर्ट्स व्हिडिओचा उपयोग करा, पण यूट्यूबवरती जर जास्त वेळासाठी तुम्हाला काम करायचं असेल तर long video तुम्हाला बनवावे लागतीलच, पर्यायच नाही तुमच्यासमोर, तुम्हाला long video बनवावे लागतीलच. जर मॉनिटायझेशनसाठी चार हजार घंटे कंप्लीट करायचे असतील तर त्यासाठी long video आणि लाईव्ह ह्या दोन गोष्टी कराव्या लागतीलच. पण ठीक आहे, जर तुमचे स हजार subscribers अजूनही कंप्लीट झाले नसतील तर तुम्ही रेग्युलरली शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड करू शकता. जास्तीत जास्त शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड करा, नक्कीच त्यातून तुम्हाला व्ह्यूजसुद्धा मिळतील आणि सबस्क्रायबर्ससुद्धा मिळतील. तर मी तर त्याच पद्धतीने माझं जे चॅनल आहे झिरोपासून ते पाच हजारापर्यंत पोहोचवलेलं आहे. तर वाय टी स्टुडिओ जी ॲप आहे ती नक्की चेक करत जा, वा दररोज तुम्ही चेक केली तरी काही हरकत नाही, कारण की वाय टी स्टुडिओ जी आहे ती क्रिएटर्ससाठीच आहे. तुम्हाला कळावं की तुमचे कोणते व्हिडिओज व्हायरल जात आहेत, कोणता कंटेंट तुम्हाला जास्तीत जास्त बनवायचा आहे, तुमचे जे subscribers आहेत ते कोणते चॅनल बघत आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टींना आपल्याला वाय टी स्टुडिओमध्ये कळतात. वाय टी स्टुडिओमध्ये आपल्याला हे सुद्धा कळतं की आपले व्ह्युअर्स कोणत्या टायमिंगला ऑनलाईन आहेत, केव्हा ते आपले व्हिडिओज बघतील, त्यानुसार आपण अपलोडिंग केव्हा करायचं आपले व्हिडिओज, ह्या सगळ्या गोष्टी वाय टी स्टुडिओमध्ये कळत असतात. तर त्या त्या तुम्ही चेक करत जा, डेली चेक करत जा.
आणि जास्तीत जास्त शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड करा जर subscribers गेन करायचे असतील तर. मी सांगते तर ते बघा मित्रांनो, मी म्हणत नाही की शॉर्ट्स व्हिडिओ शॉर्ट्स व्हिडिओमधून अर्निंग आपल्याला होत नाही, शॉर्ट्स व्हिडिओमधून अर्निंग होत नाही, पण शॉर्ट्स व्हिडिओमुळे आपल्याला subscribers भेटत असतात. त्यामुळे कुठली तरी एक गोष्ट तर तुम्हाला मिळते ना. सुरुवातीला तर आपल्याला subscribers मिळवणं हेच आपलं टार्गेट असलं पाहिजे. सुरुवातीला तुमचे जेवढे होतील तेवढे तुमचे subscribers बेस चांगला करण्यासाठी तुम्ही प्रयत्न करा. मी तर तेच केलं, मी ना लाईव्ह केली ना long video केले. सहा ते सात महिने मी रेग्युलरली दररोजचे दहा शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड केलेले आहेत डेली. तर subscribers वाढवण्यासाठी तुम्हाला तुम्ही शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड करा हेच मला सांगायचं आहे. तर बाकीची काही माहिती असेल ती अशीच मी सांगत जाईन तुमच्यासोबत. तर माझे जे माझे डॉक्टर बाबासाहेबांवर आधारित जे व्हिडिओज आहेत तेच व्हायरल जात आहेत, त्यामुळे मी तोच कंटेंट धरून ठेवलेला आहे आणि मी अपलोड करत आहे. त्यामुळे तुमचा कंटेंट कोणता व्हायरल जातो त्याकडे लक्ष द्या आणि तोच कंटेंट धरून तुम्ही तुमचे व्हिडिओज बनवत जा, नक्कीच तुमचेही subscribers वाढतील. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, take care, see you, thank you, thank you so much for watching my videos. धन्यवाद.